Patlipada येथील डोंगरावरील 15 एकर नैसर्गिक जंगलाला नेट लावून बंदिस्त पक्षी उद्यान तयार करण्याच्या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून विरोध करण्यात येत आहे. राज्य सरकारच्या 70 एकर जागांपैकी 55 एकरवर अतिक्रमण झालं आहे. रहिवाशांनी वृक्षारोपण आणि संवर्धन करून जोपासलेल्या जंगलाला वाचवण्याचा निर्धार केला आहे. भाजपचे गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन कृत्रिम पक्षी उद्यानाऐवजी नैसर्गिक जंगल बचावचा नारा दिला आहे.
ही अर्बन फॉरेस्टमध्ये ही आहे, शासनाची जागा आहे. याच्यावर आता ही महानगरपालिकेला त्यांनी सदस्यमध्ये वर्ग केलेली आहे, महानगरपालिकेला ते दिलेली आहे. याच्यामध्ये टोटल 70 एकरचा जो लँड आहे त्याच्यामध्ये 55 एकरमध्ये झोपडपट्टी वसलेली आहे. ती झोपडपट्टी महापालिकेला आटोक्यात आणता आली नाही. आता उरलेले 15 एकरमध्ये जे इथे अर्बन फॉरेस्ट आता आहे त्या फॉरेस्टमध्ये फार 50-60 वर्षापूर्वीची पण झाडं आहेत आणि आता इथे आयव्हरी पार्क म्हणून महानगरपालिका त्याच्यावर प्रस्तावित केलेलं आहे, शासनाची मंजुरी आहे. परंतु हा आयव्हरी पार्क झाल्यानंतर इथे ते म्हणतात का बर्ड सेंच्युरी होणार, इथे पक्षी संवर्धन होणार. पण आमचं एकच म्हणणं आहे का ज्या वेळेला तुम्ही इथे सगळ्या ठाणेकरांना आणि लोकांना इकडे सोडल्यानंतर, त्यांना प्रवेश दिल्यानंतर इथे ड्रग्ज ॲडिक्ट गर्दुल्ले येणार, दारू पिणारे लोक येणार, त्याच्यामुळं इथे हा नुसन्स वाढणार आणि याच्यानंतर आपल्याला आफ्टर मेंटेनन्स महानगरपालिकेकडे तसं काही व्यवस्था नाही आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.